हा व्हिडिओ तुम्हाला कदाचित छोटा वाटेल, पण जगाला संदेश देणारा असा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. जगात माणुसकी राहिली नाही असं अनेकजण सर्रास बोलत असतात. या व्हिडिओमध्ये नक्की काय होतं बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे दिसेल, व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक घोडा आपल्या अन्नातून कबुतरांना खायला देत आहे. हे ऐकून आपल्याला विश्वास बसणार नाही, पण व्हिडिओ पाहून आपणही थक्क व्हाल. हा घोडा आपल्या अन्नातून पक्ष्यांना खायला टाकताना दिसत आहे, तर कबुतरांचा मोठा थवा त्या ठिकाणी खाण्यासाठी आला आहे. दरम्यान सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या या व्हिडिओला नेटकऱ्यांकडून पसंती मिळत असून अनेकांनी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या असून लाईकसुद्धा केलेला आहे. माणुसकीचं दर्शन घडवणारा हा व्हिडिओ छोटा जरी असला तरी जगाला फार मोठा संदेश देणारा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे.